एका मोठ्या व्हिडिओचा हा छोटा पार्ट आहे, परंतु पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे TAP Podcast चॅनलची. सध्या एन्जॉय करा TAP Clips. एक छोटीशी आख्यायिका होती, म्हणजे मी ऐकली तशी, की ज्ञानेश्वरीमध्ये ना असे काही मंत्र होते की ज्यामध्ये खूप पॉवरफुल मंत्र वगैरे होते किंवा देवांना कसं प्राप्त करायचं असं पण होतं, पण ते संत एकनाथ महाराजांनी काढले. असं काही खरं आहे की म्हणजे कुणाच्या चुकीच्या हातात पडू नये?
हे बघा, ज्ञानेश्वर महाराजांनी जेव्हा ज्ञानेश्वरी लिहिली तेव्हा भगवंतानं जे सांगितलं, मी आपल्याला सुरुवातीलाच सांगितलं की टीकात्मक ग्रंथ लिहिताना लेखकाला मर्यादा असते.
हम्म.
मूळ ग्रंथामध्ये जे विषय आहेत तेच मांडावे लागतात. जर भगवान श्रीकृष्णानं अर्जुनाला उपदेश करत असताना अशा काही गोष्टी सांगितल्या असत्या तर निश्चितपणे त्या ओव्या असतील असं आपल्याला गृहीत धरावं लागलं असतं. तुम्ही तरी मंत्रतंत्र भगवंताच्या दृष्टीनं म्हणताय, मग भगवंताच्या दृष्टीनं जर काही मंत्रतंत्र असतील तर ते का काढतील नाथ महाराज?
हम्म. हम्म, हम्म,
उलट भगवंताची प्राप्ती करून देणं हे तर संतांचं कर्तव्य आहे. पण मी असं ऐकलेलं आहे किंवा वदंती अशी आहे किंवा लोक बोलत असतात की सोनं कसं तयार होतं <clears throat> अशा पद्धतीच्या काही ओव्या होत्या असं म्हणतात.
हम्म.
परंतु मला काही याच्यावरती विश्वास वाटत नाही, कारण मूळ ग्रंथामध्ये भगवंतानं कधीही असं सांगितलं नाही की सोनं असं तयार होतं. गीतेमध्ये जर असं एखादी जरी एखादा श्लोक असला असता तर त्याचं विवरण हे ज्ञानेश्वर महाराजांनी केलं असतं आणि ते आपल्यापर्यंत पोचलं असतं.
हम्म, हम्म,
आणि नाथ महाराजांनी विनाकारण कोणत्याही गोष्टी काढल्या नाहीत, ज्या चुकीच्या गोष्टी होत्या त्या काढल्या. उदाहरण द्यायचं झालं, एखादी मूर्ती जर बनवायची असेल तर त्या शिळेचा जो इतर भाग असतो तो काढावाच लागतो, तेव्हाच ती मूर्ती घडत असते.
हम्म.
तसं अनावश्यक भाग काढला, अर्थात जो ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिला नव्हता तो काढला आणि ज्ञानेश्वर महाराजांनीच जे लिहिलं ते आपल्यासमोर मांडलं.
हम्म. हम्म.
पैठणला आल्याच्या नंतर ज्ञानेश्वरीच्या प्रती शेकडो प्रती महाराष्ट्र आणि बाहेरून जमा केल्या, शुद्ध प्रत तयार केली आणि त्याच्यावरून लोकांना शुद्ध प्रती लिहायला लावल्या आणि ज्यांच्या ज्यांच्याकडून ज्या जुन्या प्रती आणल्या त्यांच्या त्यांच्याकडे नवीन प्रती दिल्या आणि जुन्या प्रती ज्या आहेत त्या गोदावरीला अर्पण करून टाकल्या. म्हणून आज जी ज्ञानेश्वरी आपण वाचतो ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांनी प्रतिशुद्ध केलेली आहे.
हम्म.
शेवटच्या चार ओव्या नाथ महाराजांनी लिहिलेल्या आहेत की आता याच्यामध्ये कोणी आपले आपले शब्द टाकू नका आणि ह्या ओव्या ज्या आहेत या ओव्यासहित पारायण करण्यात येतं.
हो हो.
म्हणजे वारकरी संप्रदायामध्ये जी ज्ञानेश्वरी आज आपण वाचतो ती ज्ञानेश्वरी एकनाथ महाराजांनी प्रतिशुद्ध केलेली आहे. आज कार्तिकीची वारी जी आळंदीला भरती आहे ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीची, ती सुद्धा एकनाथ महाराजांनी पुन्हा सुरू करून दिली आणि म्हणून आज आळंदीचं स्वरूप आपल्याला पाहायला सापडतं. हे मोठं योगदान हे नाथ महाराजांचं आहे.
हम्म.
म्हणजे भानुदास महाराजांनी पांडुरंगाला विजयनगरमधून आणून पुन्हा स्थापित करणं आणि नाथ महाराजांनी ज्ञानोबारायांच्या समाधीचा शोध करून जीर्णोद्धार करणं आणि ज्ञानेश्वरीची शुद्ध प्रत देणं हे दोन महत्त्वाचे कार्य हे नाथ घराण्याचे वारकरी संप्रदायावर आणि महाराष्ट्रावरती हे उपकारक असे आहेत.
ते एक.
आणि म्हणून हे दोन घटनांमुळे हे दोन संत विशेषत्वानं समोर आले. अर्थात नाथ महाराजांचे कार्य एवढ्यापुरतं मर्यादित नाही हे आपल्याला आधीच सांगितलं आहे.